Rahaupdatenews.
Somnath More यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ संपन्न. कार्यक्रमासाठी माननीय आमदार राजीवदादा देशमुख यांची उपस्थिती. जळगाव जिल्हा परिषद या विभागातून सोमनाथ त्र्यंबकराव मोरे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सुयश लॉन्स येथे आयोजित सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला जिल्हा बँकेचे संचालक प्रदीपदादा देशमुख, माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष दादासो राजीवदादा देशमुख, जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, राष्ट्रीय विद्यालयाचे संचालक सोनूसिंग ठाकरे, माजी नगरसेवक श्याम देशमुख, सूर्यकांत बंटी ठाकूर, सार्वजनिक बांधकामचे दिनेश देशमुख, सामाजिक कार्यकर्ते उमेश आंदोळकर, मिलिंद शेलार, गोलू देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सत्कार कार्यक्रमात वक्त्यांनी सोमनाथ मोरे यांच्या कार्यकाळातील उल्लेखनीय योगदानाचा उल्लेख करत त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.